ते ठिकाण होतं कमलाकर सारंग, ज्येष्ठ दिग्दर्शक, त्यांचं घर, लालनताई आणि राकेश असं ते कुटुंब, राकेश सारंग.
हम्म. राकेश सारंग आता.
मी त्यांच्या घरी एका सिरियलची जुळवाजुळव सुरू होती, तेव्हा फक्त दूरदर्शन होतं, रथचक्र ही मालिका होती.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेला दादा गोडकर हे मला, खरं तर मी शिवाजी मंदिरला उभा होतो, मला म्हणाले चल जरा जाऊन येऊया सारंग काकांच्या घरी, म्हणून मी घरी गेलो.
हां.
आणि त्यावेळेला त्यांच्याकडे काहीतरी कास्टिंग किंवा असं सुरू होतं.
हं.
आणि तेव्हा मी असा घरात गेलो आणि समोरून पटकन एक मुलगी बाहेर आली, ती सुचित्रा. हे तिला मी पहिल्यांदा बघितलं आणि त्याच वेळेला मला असं वाटलं होतं की हे असं भविष्यात पुढे काही चांगलं घडलं तर किती छान होईल.
हं.
पण तेव्हा ती शाळेत होती, बालमोहनमध्ये होती, त्यामुळे मी तिला पहिलं बघितलं ते सारंग काकांच्या घरी.
हं, हं. हं. आणि मग कसं म्हणजे त्या शाळेत होत्या त्याच्यामुळे?
नाही, नंतर मग रथचक्र सिरियलसाठी दाभोळ गावी गेलो आम्ही, तिकडे शूटिंग होतं.
हां. हां.
मी खरं त्या मालिकेत नव्हतो, पण दादा गोडकरनी जेव्हा मला विचारलं की आदेश एक मदतनीस सोबत पाहिजे, येतोस का रे, तर म्हटलं हो हो मी येतो.
हं.
पण मला असं काही वाटलं नव्हतं की पुढे काही. आणि मग एक सीन होता, मी तो कायम सांगतो की त्या सीनमध्ये एक मुलगा पाहिजे होता, म्हणून सगळे केस काढायचे होते, कॅरेक्टर असं होतं.
हं.
आणि मग एक डोक्यावर पाटी घेऊन धावत धावत समोर जायचं, राकेश सारंग येतो, त्याला धक्का लागतो, असा तो सिक्वेन्स होता.
हं. हं.
त्यामुळे कॅमेऱ्याला फ्रंट राकेशचा होता, माझी फक्त बॅक होती.
हं. हां.
पण तेवढ्यासाठी त्यांनी माझे केस वगैरे काढलेले होते सगळे. म्हणजे त्या मालिकेत मी कधी दिसणार नव्हतो, पण तो 3-4 वेळा रिटेक झाल्यामुळे समोरच्या पायरीवर बसलेली सुचित्रा मला सतत दिसत होती.
हां.
आणि त्यामुळे मी म्हणतो की त्या प्रसंगात, त्या मालिकेत मी कुठेही दिसलो नाही, पण त्या मालिकेमुळे माझ्या संसाराचं रथचक्र आता 33 वर्ष व्यवस्थित फिरत आहे.
हां. हो.
<laughs>
मला तेच विचारायचंय की इतक्या वर्षाचा संसार ना, जेव्हा लग्न होण्याआधी बऱ्याच गोष्टी आपण म्हणतो की खूप छान छान असतात, पण जेव्हा लग्न होतं तेव्हा दोघं एकमेकांना किती समजून घेत आहेत, दोघांचे विचार एकमेकांना किती पटतायत, किंवा तुझं चुकतंय तेव्हा मी तुला कसं सावरते, किंवा तिचं चुकतंय तेव्हा तो तिला कसं सावरते. तुमच्या ह्याच्यात आत्ता या 33 वर्षाच्या संसारात ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत?
खरंच खूपच छान आहेत. म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की त्यावेळेला मी लग्न करायला तयार नव्हतो, जेव्हा ती सांगत होती आपण करूया, म्हणजे आमचं प्रेम होतं, पण माझ्याकडे तसं हाताशी काहीच नव्हतं.
हां? हां. बरोबर.
आणि सुचित्रा जस्ट 18 वर्ष पूर्ण झालं आणि 1 महिन्याने आम्ही लग्न केलं.
हं.
कारण तिचं माझ्यावरती प्रचंड प्रेम, माझ्यातल्या माणूसपणावरती इतका विश्वास होता की मलाही आता तो असं वाटतं की अरे काय विश्वास ठेवला आहे तेव्हा.
हां.
कारण आज कुठलंही लग्न जमताना मुली त्याचं बँक बॅलन्स किती, त्याचं घर कसं आहे, त्याचं सेटलमेंट आहे का असं बघतात.
बरोबर. बरोबर.
पण सुचित्राने माझ्यात असं काय बघितलं हा मला नेहमी प्रश्न पडतो. पण तिने त्यावेळेला मी नको म्हणत होतो आणि ती म्हणाली नाही आत्ताच करायचं लग्न. आणि मी 18 वर्ष झाल्यानंतर एक महिन्यानी म्हणजे बरोबर 10 ऑक्टोबरला आम्ही
हं.
14 नोव्हेंबरला, 10 ऑक्टोबर तिचा वाढदिवस, ऑक्टोबरनंतर नोव्हेंबर, 14 नोव्हेंबरला आम्ही लग्न केलं.
हं.
आणि मी तुला सांगतो की त्यानंतरच्या या 33 वर्षात खरं तर ती माझ्यापेक्षा वयाने खूप लहान असून माझ्यापेक्षा खूप वयाने मोठी असल्यासारखं मला खूप तिने सांभाळून घेतलं.
हं. हं.
म्हणजे तिचं माझ्या आयुष्यात येणं हाच माझ्या मते आयुष्याचा टेक ऑफ ठरला, माझ्या प्रगतीचा टेक ऑफ तिच्या येण्यामुळे झालं.
बरोबर. टेक ऑफ. हां.
कारण मला नंतर असं वाटायला लागलं की ज्या मुलीने माझ्यावरती विश्वास ठेवला आहे, इथून पुढे आपलं आयुष्य अशा पद्धतीने आपण जगायचं आहे, वागायचं आहे की कायम तिने घेतलेल्या निर्णयाचा तिला कधी पश्चात्ताप होणार नाही.
हं. बरोबर.
कारण त्यावेळेला माझ्याकडे काहीच नव्हतं, उत्पन्नही नव्हतं, 300-350 रुपये ची मी नोकरी करत होतो, पण तरी तिचा माझ्यावरती ठाम विश्वास होता. मग त्या विश्वासाला सार्थ ठरवून आजपर्यंत तुला सांगतो 33 वर्षांमध्ये मी, तू जसं म्हणालीस की एकमेकाचे विचार पटतात, मला माहितीच नाही की कधी आमचे विचार पटलेच नाही. इतकं ती माझ्यावरती आणि माझं तिच्यावरती विश्वास आणि एकमेकांच्या साथीनं पुढं जाणं.
हं.